आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वीरगाव गटात राजवर्धन (बंटी) दिलीप बोरसे यांचे दिवाळी शुभेच्छा बॅनर, उमेदवारीसाठी मिळतोय दुजोरा. बागलाण तालुक्यातील वीरगाव जिल्हा परिषद गटात सध्या राजकीय वातावरण चांगलेच रंगतदार झाले आहे. नुकत्याच झळकलेल्या राजवर्धन दिलीप बोरसे यांच्या भव्य दिवाळी शुभेच्छा बॅनरमुळे ग्राम पातळीवर चर्चेला जोर आलाय. या बॅनरमधून बोरसे घराण्याची दुसरी पिढी राजकारणात सक्रिय होण्याचे संकेत स्पष्ट दिसत असून उमेदवारीसाठी स्थानिक कार्यकर्त्यांकडून मिळणारा दुजोरा अधिक ठळक होत आहे. आमदार दिलीप बोरसे यांनी गेल्या दहा वर्षात बागलाण तालुक्यात अनेक विकास कामे केली. त्यांची जनसंपर्काची शैली आणि सर्वसामान्यांशी असलेला जवळीकाचा सूर यामुळे जनतेत त्यांचा प्रभाव मोठा आहे. त्याच घराण्यातील तरुण पिढीतील राजवर्धन बोरसे आता पुढे येत असल्याने वीरगाव गटात राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तविली जात आहे. वीरगाव गट हा यंदाच्या निवडणुकीत अनुसूचित जमातीसाठी राखीव असल्यामुळे अनेक नावे चर्चेत आहेत. मात्र बंटी बोरसे यांचे बॅनर लागल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य दिसत आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झळकलेल्या शुभेच्छा फलकांवर तरुणाईचा आवाज आणि विकासाची नवी दिशा अशा घोषवाक्यांनी सजलेले संदेश पाहायला मिळत आहेत. त्यामुळे हा फक्त शुभेच्छांचा बॅनर नसून राजकीय पातळीवरचा पहिला इशारा असल्याचे ग्रामस्थ म्हणत आहेत. स्थानिकांमध्ये याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींच्या मते बोरसे घराण्याची विकासाची परंपरा पुढे नेण्यासाठी राजवर्धन यांचा पुढाकार योग्य आहे, तर काही जण हे निवडणुकीचे वातावरण तपासण्यासाठी केलेले सूचक पाऊल असल्याचे म्हणत आहेत. एकूणच वीरगाव गटातील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंटी बोरसे यांचे शुभेच्छा बॅनर राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना आणि उत्सुकतेला वाव देणारे ठरले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.